मोहरम उत्सवाच्या अनुषंगानं सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्तालयात शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली.
मोहरम उत्सवाच्या अनुषंगानं सोलापूर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, महानगरपालिकेकडील अधिकारी, शहर काझी, मुस्लिम धर्मगुरू, मौलाना, शहरातील प्रमुख मस्जिदचे विश्वस्त यांची पोलीस आयुक्त कार्यालयात संयुक्तपणे बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रास्ताविक पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केलं. या बैठकीत शांतता समिती सदस्य आणि इतरांनी सूचना मांडल्या. महापालिका अधिकाऱ्यांनी कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असं सांगितलं. या बैठकीला पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अशोक तोरडमल, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त माने, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, महावितरण अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे, धर्मादाय कार्यालयाकडील आसिफ शेख, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, पोलीस अंमलदार, शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते.